महाराष्ट्र शासनाच्या सहाय्यक उपायुक्त यांच्या अधिपत्याखाली बार्शीटाकळी येथील लघुपशु चिकित्सालयातील धोकादायक आणि बेफिकीर कारभार उघडकीस आला आहे. जनावरांच्या उपचारासाठी वापरण्यात येणाऱ्या इंजेक्शनच्या सिरिंज, सलाईन आणि औषधांच्या बाटल्या या दवाखान्याच्या परिसरात खुलेपणाने फेकून दिल्या जात असल्याचे भयावह वास्तव समोर आले आहे. या दवाखान्याच्या परिसराला ना कोणतेही कंपाऊंड वॉल आहे ना कोणतेही सुरक्षित आवार. त्यामुळे परिसरातील नागरिकांचे येणे जाणे सातत्याने सुरू असते. त्यातच उघड्यावर फेकले गेलेले धारदार इंजेक्शने, सुया, औषधींच्या बाटल्या, सलाईनच्या नळींमुळे लहान मुलांना, वृद्धांना आणि प्राण्यांनाही अपघाताचा धोका निर्माण झाला आहे. पशुवैद्यकीय क्षेत्रातील नियमांनुसार उपचारासाठी वापरण्यात आलेल्या साधनांचे योग्य प्रकारे विल्हेवाटीकरण, डिस्पोजल करणे अत्यावश्यक आहे. परंतु या दवाखान्यात त्या नियमांना थेट पायदळी तुडवले जात असल्याचे स्पष्ट झाले आहे. औषधोपचारासाठी वापरलेले साहित्य तसेच उघड्यावर टाकणे केवळ निष्काळजीपणाचे नव्हे तर कायदेशीरदृष्ट्याही गंभीर गुन्हा ठरू शकतो. या प्रकारामुळे परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र संताप पसरला असून संबंधित पशुवैद्यकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांनी तातडीने कारवाई करावी अशी जोरदार मागणी नागरिकांकडून केली जात आहे. तसेच जनावरांच्या उपचारासाठी येणाऱ्या दवाखान्याचे व्यवस्थापन आणि सुरक्षितता व्यवस्था योग्य रीतीने राबविण्यात यावी अशी अपेक्षाही व्यक्त होत आहे. पशुसंवर्धन विभागाने या गंभीर प्रकाराची तात्काळ दखल घेऊन गैरजबाबदार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांतून जोर धरू लागली आहे.
हा पक्ष एकला माझा ज्याला राष्ट्राची हो जाण, ना नावापुरता हिंदू अवघ्या हिंदुत्वाची शान. हा पक्ष एकला माझा ज्याला राष्ट्राची हो जाण, ना नावापुरता हिंदू अवघ्या हिंदुत्वाची शान. शिवछत्रपती रक्तात आमच्या हृदय पावन राम, संस्कार आम्हावर संघ शक्तीचे सार्थ हो अभिमान. हा देश घडविण्या सदैव तत्पर पक्ष भाजपा.